नमो महारोजगार मेळावा, सुप्रिया सुळेंनी दादांकडे न पाहता सर्वांची विचारपूस केली. बारामतीत लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठा फॅमिली ड्रामा घडत आहे. काका शरद पवारांचा पक्ष पुतणे ajitpawar यांनी पळवल्याने पवार कुटुंबात फाळणी झालेली आहे. भाजपाने त्यासाठी रसद पुरवल्यानंतर आता लोकसभेत एकाच घरातील ननंद भावजाईत निवडणुकांचा बार उडणार आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या बारामती सरकारने नमो महारोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. या मेळाव्यात शरद पवार, ajitpawar, devendrafadnavis, eknathshinde, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार एकाच व्यासपीठावर उपस्थित आहेत. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी मला केंद्राकडून आमंत्रण मिळाल्याचे मीडिया प्रतिनिधींशी बोलताना म्हटलेलं आहे. शरद पवार यांच्या बालेकिल्ल्यात हा कार्यक्रम होत असून या निमित्ताने शरद पवार यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांना जेवणाचं निमंत्रण दिल्याचं पत्रही व्हायरल झालं होतं. याच पत्रात दोन्ही उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar यांनाही आमंत्रण देण्यात आलेलं होतं. अर्थात हे आमंत्रण स्वीकारले नसल्याचं म्हटलं जात आहे. यावेळी व्यासपीठावर खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचे स्वागत केले, परंतु आपले बंधू अजितदादांकडे त्यांनी दुर्लक्ष केल्याचं दृश्य सगळ्यांना पाहायला मिळालं. दादांनी राष्ट्रवादी पक्ष बळकवल्यानंतर त्यांची बहीण सुप्रिया सुळे हिच्या विरोधात बारामतीत सुनेत्रा पवार यांना उतरवण्याचाही निर्णय घेतल्याने नात्यात अंतर निर्माण झाल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळालं. Bureau report, SBN Marathi, Baramati.